नमस्कार, welcome to my channel. गर्भावस्थेच्या पहिल्या काही आठवड्यात आईच्या शरीरात मोठे बदल दिसायला लागतात. तर सर्वात पहिला बदल म्हणजे मासिक पाळी थांबणे किंवा पिरियड्स मिस होणे. काही महिलांना हलका रक्तस्राव किंवा स्पॉटिंग हे दिसत असते. तर हे म्हणजे implantation किंवा गर्भरोपणाची साईन असते. सकाळी उठल्यावर Morning Sickness म्हणजेच मळमळ, उलटी किंवा काही ठराविक अन्नपदार्थ खाण्याची इच्छा न होणे हा त्रास दिसतो. ब्रेस्टमध्ये पेन, स्वेलिंग, टेंडरनेस अशा साईन्स दिसतात. किंवा हार्मोन्स वाढल्यामुळे सतत थकवा येणं, झोप येणं हा त्रास दिसायला लागतो. तसेच वारंवार लघवीला जाण्याची इच्छा होणं, युटेरसवर प्रेशर येतं, त्यामुळे लघवीला जाण्याची इच्छा निर्माण होते. क्लिनिकच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा अधिक माहितीसाठी आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि प्रेग्नन्सीविषयी कोणते व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.